नमस्कार मित्रांनो, राज्यातील लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. anganwadi bharti अंतर्गत मदतनीस आणि सेविका याच्यासाठी काही जाहिराती आहे ती जिल्ह्यानुसार निघण्यास सुरुवात झालेली आहे. तर अजून दोन जिल्ह्याच्या जे काही जाहिराती आहे मित्रांनो आपल्यापर्यंत आलेल्या आहे. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण या संदर्भातली जी काही माहिती आहे ती जाणून घेऊया. तुमच्या जिल्ह्याची सुद्धा जाहिरात आली की नाही कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुमच्या जिल्ह्याची जाहिरात आली नसेल तर जे आहे ते येत्या काही दिवसामध्ये तुमच्या जिल्ह्याची जाहिरात सुद्धा येऊ शकते. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यातील लाडक्या बहिणींसाठी जे काही 12वी पासवरती anganwadi मदतनीस आणि सेविकाच्या जे काही जागा आहे ते भरण्यात येत आहे. तर यामध्ये जे काही मदतनीससाठी 12वी पास उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. 7500 रुपये त्यांना जे काही महिना आहे ते दिला जातो. यासाठी 18 ते 35 वयोगटातील महिला उमेदवार स्थानिक रहिवासी असेल तर यासाठी अर्ज करू शकतात. यामध्ये आता अकोला आणि वाशिम जिल्ह्याचं कार्यक्षेत्रामध्ये येत असलेल्या कारंजा लाड, रिसोड, अकोट आणि या ठिकाणी बार्शी टाकळी अशा 4 ठिकाणीसाठी जी काही जाहिरात आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. अशा एकूण 7 जागेसाठी यासाठी जी काही जाहिरात आहे ती निघालेली आहे. तुम्ही सुद्धा या क्षेत्रामधून असाल तर तुम्ही यासाठी फॉर्म भरू शकता. यामध्ये जे आहे ते 18 तारखेपर्यंत तुम्ही जे आहे ते फॉर्म भरू शकता. 18 तारखेपर्यंत फॉर्म तुम्हाला कुठे भरायचा आहे ते सुद्धा सांगतो. त्याचा ॲड्रेससुद्धा देण्यात आलेला आहे. महिला व बालविकास अधिकारी कार्यालय यांचे घरी जयंबे शॉपीच्या बाजूला सिव्हिल लाईन वाशिम येथे जी काही ॲड आहे ती लावण्यात आलेली आहे आणि तुम्हाला हा फॉर्मसुद्धा तिथेच तुम्ही तुमचा जमा करू शकता. या कारंजा लाडसाठी 2 जागा, रिसोडसाठी 1 जागा, अकोटसाठी 1 आणि बार्शी टाकळीसाठी 3 अशा पद्धतीने मित्रांनो एकूण 7 जागेसाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या भागामधून कोणती तुमच्या महिला या ठिकाणी ओळखीच्या असतील तर त्यांच्यापर्यंत ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. शेवटच्या दिवसाच्या आधी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. अर्जाचा नमुनासुद्धा त्या जाहिरातीमध्ये तुम्हाला मिळून जाईल. जाहिरात तुम्हाला वेबसाईटवरती किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक मिळेल, इथे तुम्हाला जाहिरातसुद्धा मिळून जाईल. तर हे झालं मित्रांनो या ठिकाणी वाशिम जिल्ह्याचं आणि अकोला जिल्ह्याचं. त्यानंतर आता दुसरी जाहिरात आहे लातूर जिल्ह्यासाठीची निघालेली आहे. यामध्ये सुद्धा जी काही anganwadi सेविका आणि मदतनीसच्या जागा निघालेल्या आहेत. 2 anganwadi सेविका आणि बाकीच्या जे काही जागा आहेत ते राहणार आहेत. 27 मदतनीसच्या जागा या ठिकाणी राहणार आहेत. आता कोणत्या ठिकाणासाठी कोणत्या जागा आहेत ते सांगतो. यामध्ये मित्रांनो दगडवाडीसाठी 1 anganwadi केंद्र आणि या ठिकाणी रमजानपूरसाठी 1 अशा पद्धतीच्या anganwadi सेविकेच्या जागा आहेत. त्यानंतर गंगापूर आहे, वासनगाव आहे, अकोली आहे, त्यानंतर 12 नंबर पाटी, त्यानंतर सिकंदरपूर, साखरा, मांजरी, हळू खुर्द, मुरुड अकोला, हरगुडगुड बुद्रुक, हरगुड बुद्रुक, हरगुड बुद्रुक 3 जागा. नंतर वरवंटी, चिकलठाणा, महाराणा प्रतापनगर, महाराणा प्रतापनगर, सोनवती, नांदगाव, नांदगाव, मळवटी, उमरगा, सलगराबू, बोकनगाव, कातपूर, बाबळगाव, सिरसी, कव्हा. या पद्धतीचे मित्रांनो 2 anganwadi सेविका आणि 27 anganwadi मदतनीसच्या लातूर जिल्ह्यासाठी जाहिरात जी आहे ते प्रसिद्ध झालेली आहे. या गावामधून किंवा या संबंधित क्षेत्रामधून कोणी रहिवासी असेल तर त्यांच्यापर्यंत सुद्धा ही माहिती शेअर करा. फेब्रुवारीला जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे लातूर जिल्ह्यासाठीची आणि 25 फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला जे काही फॉर्म आहे ते सबमिट करायचा आहे. अर्जाचा नमुना सुद्धा जाहिरातीमध्ये मिळून जाईल.
लातूर जिल्ह्यातील जे कोणी असतील त्यांना कुठे अर्ज सबमिट करायचा त्याचा पत्ता सांगतो. एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प, लातूर ग्रामीण, तालुका लातूर, जिल्हा लातूर, पंचायत समिती जवळ, मजला लातूर, पिनकोड. तर हा जो काही ॲड्रेस आहे या ठिकाणी जे आहे ते ग्राउंड लेवलवरती या ठिकाणी तुम्हाला जी काही जाहिरात आहे किंवा तुमचा जे काही फॉर्म आहे तो सबमिट करायचा आहे आवश्यक डॉक्युमेंटसोबत जोडून. अशा पद्धतीने मित्रांनो महिलांसाठी महत्त्वाची अपडेट होती. anganwadi भरती अंतर्गत जी काही भरण्यात येणारी anganwadi सेविका आणि मदतनीस दोन पदाची भरती सुरू झालेली आहे. काही जिल्ह्याच्या जाहिरात प्रसिद्ध झालेल्या आहेत, तर काही जिल्ह्याच्या सुरू आहेत निघणं जाहिरात किंवा काही जिल्ह्याच्या नंतर निघणार आहेत. तर तुमच्या जिल्ह्याची जाहिरात आत्तापर्यंत निघाली की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर अशा पद्धतीने मित्रांनो महत्त्वाची अशी माहिती होती. आपल्या जे कोणी ओळखीच्या महिला असतील त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त माहिती शेअर करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.